सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या निवृत्तीनंतर सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठ न्यायमूर्ती भूषण गवई हे देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. पण असं असलं तरी तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, भारताचे सरन्यायाधीश आणि महाराष्ट्र राज्य यांचं एक वेगळं कनेक्शन जोडलं गेलं आहे. विशेष म्हणजे 3 वर्षात महाराष्ट्रातील 3 सरन्यायाधीश असं तीनचं गणित झालं आहे. पण हे तीनचं गणित काय आहे आणि भारताचे सरन्यायाधीश आणि महाराष्ट्र राज्य यांच्यातील वेगळं कनेक्शन काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. मागील 3 वर्षात भारतीय सरन्यायाधीश म्हणून महाराष्ट्रातील 3 न्यायमूर्तींनी शपथ घेतली आहे. यातील पहिले न्यायमूर्ती म्हणजे उदय उमेश ललित. निवृत्त मुख्य न्यायाधीश NV Ramana हे 26 ऑगस्ट 2022 रोजी भारताच्या सरन्यायाधीश पदावरून निवृत्त झाले. रमण्णा यांच्यानंतर वरिष्ठ न्यायमूर्ती उदय उमेश ललित यांनी 2022 साली भारताचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. NV Ramana यांनी केंद्र सरकारला पत्र पाठवून उदय उमेश ललित यांच्या नावाची उत्तराधिकारी म्हणून शिफारस केली होती. न्यायमूर्ती ललित हे थेट सर्वोच्च न्यायालयात बढती मिळालेले दुसरे मुख्य न्यायाधीश होते. त्यांच्या आधी 1971मध्ये 13वे न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती SM Sikri यांनी ते पद भूषवले होते. मूळचे कोकणातले असलेले ललित हे भारताचे 49वे सरन्यायाधीश होते. पण ते 8 नोव्हेंबर 2022 रोजी निवृत्त होणार असल्याने त्यांचा कार्यकाळ फक्त 74 दिवसांचा होता. उदय ललित यांचा जन्म 1957 साली महाराष्ट्रात झाला. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात 1983 ते 1985 या काळात प्रॅक्टिस केली आणि एप्रिल 2004मध्ये त्यांना सर्वोच्च न्यायालयात सिनियर ॲडव्होकेट म्हणून काम करण्याची संधी मिळाली. विशेष म्हणजे ललित यांचं शिक्षण मुंबईत झालं. दुसरे न्यायमूर्ती म्हणजे धनंजय चंद्रचूड. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनी भारताचे 50वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. सरन्यायाधीश उदय ललित यांचा कार्यकाळ संपुष्टात येणार होता. त्यावेळी निवृत्त होणारे सरन्यायाधीश नव्या सरन्यायाधीशांच्या नावाची शिफारस करतात. त्यानुसार उदय ललित यांनी न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या नावाची शिफारस केंद्राकडे केली होती. त्यानंतर 9 नोव्हेंबर 2022 रोजी न्यायमूर्ती उदय उमेश ललित यांच्यानंतर भारताचे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला. सरन्यायाधीश ललित यांच्यानंतर धनंजय चंद्रचूड हे सर्वात वरिष्ठ न्यायमूर्ती होते. ललित यांच्यानंतर देशाला पुन्हा एकदा मराठमोळे सरन्यायाधीश लाभले. DY Chandrachud यांनी 2 वर्ष सरन्यायाधीश म्हणून सर्वोच्च न्यायालयाचं काम पाहिलं. त्यानंतर 10 नोव्हेंबर 2024 रोजी पदावरून ते निवृत्त झाले. विशेष म्हणजे चंद्रचूड यांचा जन्म मुंबईत झाला असून पुण्यातलं कनेरसर हे न्यायमूर्ती चंद्रचूड यांचं मूळ गाव आहे. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड 29 मार्च ते 31 ऑक्टोबर 2013 या काळात मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. त्यानंतर त्यांची नियुक्ती अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून करण्यात आली होती. तिसरे न्यायमूर्ती भूषण गवई. भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना हे 13 मे रोजी निवृत्त होत असून त्यानंतर न्यायमूर्ती भूषण गवई हे सरन्यायाधीश होणार आहेत. ते भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून 14 मे रोजी शपथ घेतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांना सरन्यायाधीश पदाची शपथ देतील. भूषण गवई हे 23 नोव्हेंबरला निवृत्त होणार असून त्यांचा कार्यकाळ 6 महिन्यांचा असेल. भूषण गवई हे भारतीय रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते, माजी आमदार, खासदार आणि बिहार, सिक्कीम व केरळ राज्यांचे राज्यपाल रासू गवई आणि कमलाताई गवई यांचे पुत्र आहेत. सर्वोच्च न्यायालयातील सध्याच्या न्यायमूर्तींमध्ये भूषण गवई ज्येष्ठ असून पुढचे सरन्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होणारे गवई हे नागपूर बार असोसिएशनचे तिसरे सदस्य आहेत.
अमरावतीत जन्मलेल्या भूषण गवई यांनी नागपूर विद्यापीठात कला शाखेतून पदवी घेतली. मुंबईतून कायद्याची पदवी घेतल्यानंतर त्यांनी 1985मध्ये वकिलीला सुरुवात केली. काही काळ त्यांनी मुंबई आणि अमरावतीमध्ये काम केलं. नागपूर बार असोसिएशनमध्ये न्यायमूर्ती गवई 1985मध्ये सहभागी झाले. त्यानंतर 1987 ते 1990 या कालावधीत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात स्वतंत्र वकिली सुरू केली होती. मुंबई उच्च न्यायालय, नागपूर, औरंगाबाद, पणजी खंडपीठात न्यायमूर्ती म्हणूनही भूषण गवई यांनी काम केलं आहे. 2003मध्ये ते मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश झाले होते. त्यानंतर 2005मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायाधीश बनले. 2019मध्ये त्यांची सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून शिफारस केली गेली. त्यानंतर आता त्यांची सरन्यायाधीश पदासाठी शिफारस करण्यात आली आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील 3 न्यायमूर्तींनी मागील 3 वर्षात भारताचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहिले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.comला व्हिजिट करा. My Mahanagar लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.